नमस्कार मित्र मैत्रिणींनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये कर्क कर राशीच्या लोकांना अनेक लाभ प्राप्त होऊ शकतात भाग्याची साथ त्यांना मिळताना दिसेल नोकरीत पदोन्नतीचे योग आहेत विद्यार्थ्यांच्या करियरमध्ये सुद्धा सकारात्मक बदल होते व्यवसायात गुंतलेल्या लोकांचे आर्थिक संकटही दूर होऊ शकेल आर्थिक स्थिती कर्क राशीच्या लोकांची मजबूत होताना दिसेल कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्यात तुम्ही सहभागी होताना दिसाल आणखी कोणत्या चांगल्या गोष्टी मार्चमध्ये राशीच्या लोकांसोबत घडणार आहेत आणि अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या मार्चमध्ये कर्श राशीचं कर कर नुकसान करू शकता चला जाणून घेऊया मंडळी कर्क कर राशी अतिशय संवेदनशील रास आहे कर्क कर राशीचे लोक दुसऱ्यांसाठी भरपूर करताना दिसतात जर नातेवाईक जर नातेवाईक मित्रमंडळी अडचणीत असतील तर सगळ्यात पुढे जाऊन कर्क राशीचे लोक त्यांना मदत करताना दिसतात पण कर्क राशीच्या लोकांचा हा इतरांना मदत करण्याचा स्वभाव जरी चांगला असला तरी सुद्धा बरेचदा असं पाहण्यात येतं काही स्वार्थी लोक त्यांच्या या स्वभावाचा गैरफायदा घेताना दिसतात <coughs> तिथे कर्क राशीच्या लोकांनी सावध राहण्याची गरज आहे मदत मागितल्याशिवाय मदत करायला जाऊ नका नाही तर तुमच्या मदतीची किंमत मद सपोर्टच्याला राहत नाही आता बघूया तुमच्यासाठी मार्च महिना कसा असणार आहे कौटुंबिक जीवनापासून सुरुवात करू कर्क -कर राशीच्या लोकांना त्यांच्या कौटुंबिक जीवनामध्ये थोडी काळजी मार्च महिन्यामध्ये घ्यावी लागेल कुटुंबामध्ये थोडीशी गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊ शकते पण तुम्ही बाहेरच्या लोकांसोबत कुटुंबातील गोष्टी शेअर करू नका कुटुंबातील प्रॉब्लेम कुटुंबातच सोडवण्याचा प्रयत्न करा बाहेरच्या लोकांचा हस्तक्षेप गोष्टी अजून बिघडवू शकतो तसं पाहिलं तर चौदा मार्च नंतर कुटुंबातील सदस्यांमधील नात्यांमध्ये गोडवा वाढेल त्याचबरोबर ज्या काही समस्या असतील त्याही हळूहळू दूर होतील सर्वजण एकत्र येऊन काम करतील कुटुंबात आर्थिक लाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे व्यवसाय करणाऱ्यांबद्दल सांगायचं झालं तर महिन्याच्या सुरुवातीला व्यवसाय थोडा मंद चाललाय असं तुम्हाला वाटू शकतं गती थोडी मंद व्यवसायाची असू शकते परंतु अचानक आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे खास करून पंधरा मार्च नंतर व्यवसायामध्ये चांगला नफा दिसून येईल आता ज्या व्यक्ती नोकरी करताय त्यांना त्यांच्या नोकरीमध्ये पदोन्नतीचे योग मार्च महिना घेऊन येतोय पण त्याचबरोबर नोकरीमध्ये अशाही काही घटना घडू शकतात त्याचा परिणाम तुमच्या मनोबलावर होऊ शकतो त्यामुळे सकारात्मक गोष्टींवर गोष्टींवरच तुमचं फोकस करा तुमच्या कामाचं कौशल्य वाढवा जर तुम्ही नवीन नोकरी शोधत हो असाल तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळू शकतं परंतु सध्या तुम्ही ज्या ठिकाणी काम करत आहात तिथे सुद्धा तुम्ही पूर्ण प्रयत्नांनी एकाग्रतेने काम करत राहा त्याचाही लाभ तुम्हाला होऊ शकतो मार्च महिना विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाच्या दृष्टीने अनुकूल असेल शिक्षण क्षेत्रात प्रगती होण्याची शक्यता आहे शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना थोडे कष्ट करावे लागतील तर उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेषतः स्पर्धा परिषदेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रगतीच्या संधी हा काळ घेऊन येईल आरोग्याच्या बाबतीत कर्कर राशेच्या लोकांनी काळजी घेणं आवश्यक आहे तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयी आहेत त्यावर थोडंसं नियंत्रण तुम्हाला ठेवावं लागेल तुमच्या खाण्याच्या सवयींमुळे पोटाच्या समस्या निर्माण होऊ शकतात म्हणून मनुन, म्हणूनच तिथे काळजी घेऊन सावधगिनी बाळगण्याची गरज आहे आता कर्क राशीच्या लोकांच्या जीवनात ज्या काही समस्या आहेत शारीरिक मानसिक आर्थिक त्यासाठी त्यांनी कुठले ज्योतिषशास्त्रीय उपाय करायला हवेत तर भगवान शिव शंकराची पूजा कर्क राशीच्या लोकांनी नियमित करायला हवी नियमित करायला जमत नसेल तर कमीत कमी दर सोमवारी महादेवांच्या मंदिरात जाऊन दर्शन घेणं किंवा घरातल्या महादेवाच्या पिंडीला अभिषेक करणं महादेवांच्या एखाद्या स्तोत्र राचं नियमित पठन करणं किंवा अगदीच काही जमत नसेल तर दर सोमवारी ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करणं यापैकी कुठलीही एक या गोष्ट तुम्ही करू शकता ज्यामुळे जीवनात येणाऱ्या अडचणी दूर होतील बाकी सर्व साधारण विचार केला तर जे ग्रहमान कर्क राशीसाठी मार्च महिन्यात तयार होते ते भौतिक सुख मुळून देणार असेल कुटुंबासोबत तुमचा चांगला वेळ घालवाल कृपेने भौतिक सुधारणा होऊ शकते त्याचा परिणाम तुम्हाला अनेक क्षेत्रात तुमची बुद्धिमत्ता तुम्हाला यश मिळवून देऊ शकते अध्यात्माकडे तुमचा कल या महिन्यात वाढेल इतरांसोबत किंवा कुटुंबासोबत तुम्ही एखाद्या ठिकाणी तुम्ही प्रवासालाही जाऊ शकता घर वाहन खरेदी करण्याचे योग आहेत किंवा घराचे नूतनीकरण करण्याचे सुद्धा योग आहेत कर्क कर राशीच्या लोकांनी एका गोष्टीवर काम करणं गरजेचं कर आहे तो म्हणजे त्यांचा चंचल स्वभाव कर्क कर राशीच्या लोकांचा स्वभाव थोडा चंचल असतो त्यामुळे कुठल्याही गोष्टीवर मन एकाग्र होत नाही कुठलीही गोष्ट शेवटापर्यंत नेईपर्यंत बरीच मध्ये येते आणि त्या गोष्टी अपूर्ण राहण्याची शक्यता असते यासाठी तुम्ही नियमित मेडिटेशन ध्यानधारणा करणं आवश्यक आहे जेणेकरून तुमच्या स्वभावात थोडंसं स्थैर्य येईल आणि ते स्थैर्य तुम्हाला तुमच्या कामात व्यवसायात किंवा घरातही तुम्ही काही करत असाल तर त्यामध्ये यश मिळवून देईल धन्यवाद